नमस्कार मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं या वेणुगंगा टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण व्हिडिओ घेऊन आलो आहोत अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळ. हे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळ महाराष्ट्र शासनाने चालू केलेली एक महामंडळ आहे आणि या महामंडळाच्या माध्यमातून जे बेरोजगार मराठा तरुण आहेत या तरुणांना रोजगारासाठी लोन दिले जातं. आता मित्रांनो, त्याबद्दल आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. या लोन योजनेमध्ये मित्रांनो आपल्याला कोणत्याही प्रकारचं व्याज लागत नाही. यामध्ये आपण बऱ्याच प्रकारचे व्यवसाय करू शकता, उद्योग करू शकता, व्यापार करू शकता. आपल्याला जी व्यापार करण्यासाठी, उद्योग करण्यासाठी लोनची आवश्यकता आहे तर या माध्यमातून लोन घेऊन आपण आपल्या व्यवसायाला सुरुवात करू शकतो. आणि मित्रांनो, यासाठी व्याज का लागत नाही तर हे शासनानं बिनव्याजी कर्ज व्याज परतावा योजना या नावाने हे चालू केलेलं आहे. आणि यामध्ये आपण जो काही आपल्याला व्याज लागतं ते आपण व्याज परतावा आपल्या कर्जाचा जो आपण हप्ता येतो तो हप्ता भरल्याच्या नंतर आपल्याला हे व्याज परत मिळत असतं. आपले जे आधार लिंक खातं आहे त्या खात्यामध्ये हे या कर्ज योजनेचं व्याज आपल्याला हे परत मिळतं. म्हणजे व्याज परत मिळाल्यामुळे काय होतं, आपल्याला हे पैसे मुद्दलमध्ये वापरण्यास मिळतात. अशी ही योजना आहे. या योजनेमध्ये मराठा जे बेरोजगार तरुण आहेत, ज्यांना नोकरी लागत नाही, मग काहीतरी व्यवसाय करण्याची इच्छा आहे, अशा मराठा तरुणांसाठी हे महामंडळ चालू केलेलं आहे आणि यामध्ये आपण कर्ज घेऊन व्यवसाय करू शकतो. तर यामध्ये वयाची मर्यादा ही अठरा ते साठ आहे. आता यामध्ये कोणकोणते व्यवसाय करू शकतो तर आपण एखादं दुकान चालू करू शकतो. त्यामध्ये किराणा दुकान आहे, जनरल स्टोअर्स आहे, मशिनरी आहे, परत यामध्ये शेती संबंधित व्यवसायसुद्धा आपण करू शकतो. एखाद्याला भाजीपाल्याचं दुकान टाकायचं असेल किंवा यामध्ये ट्रॅक्टर घेऊ इच्छित असाल, जे सी बीसुद्धा यामध्ये घेता येते. आणि यामध्ये जास्तीत जास्त जे शेतीवर अवलंबून व्यवसाय आहेत असे व्यवसाय या माध्यमातून करता येतात. आणि यासाठी लोन मर्यादा ही आपल्याला या अगोदर दहा लाख रुपये लोन मिळत होतं, आता हे पंधरा लाख रुपयापर्यंत लोन गेलेलं आहे आणि भविष्यात शैक्षणिकसुद्धा लोन यामध्ये मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्याला सर्व माहिती मिळून जाईल. आणि मित्रांनो, ही कर्ज योजनेचे ऑनलाईन अर्ज करण्यासाठी एकदम सोपी पद्धत आहे आणि यासाठी काही डॉक्युमेंट जास्त लागत नाहीत, काय नाही. आपल्याकडं जवळपास हे सर्व डॉक्युमेंट हे घरीच असतात, फक्त मोजके डॉक्युमेंट लागतात. त्यापैकी एक आहे जे आपल्याला तहसीलमधून उत्पन्न घ्यावं लागतं, तर हे उत्पन्नच फक्त बाकीचं बाहेरचं घेणं लागतं. बाकीची सर्व कागदपत्र ही आपल्या घरीच असतात. त्यामध्ये शाळा सोडण्याचा दाखला, रेशन कार्ड, तुमचं पॅन कार्ड, आणि तहसीलचं उत्पन्न, इत इतके मोजके डॉक्युमेंट यामध्ये लागतात. आणि एवढे डॉक्युमेंट घेऊन आपल्याला ऑनलाईन अर्ज करावा लागतो. आणि ऑनलाईन अर्ज करते वेळेस एक प्रोजेक्ट रिपोर्ट लागतो. तर याच पोर्टलवर हे हा प्रोजेक्ट रिपोर्ट आपल्याला डाउनलोड करता येतो. तो पेनने भरायचा आहे आणि अर्ज कसा करायचा त्यासंबंधीचा व्हिडिओ आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन आपण तो व्हिडिओ बघून अर्ज कसा करायचा त्यासंबंधी माहिती बघू शकता. आणि मित्रांनो, एकदम सोपी पद्धत आहे अर्ज करायचा. अर्ज केल्याच्या नंतर एक पाच सहा दिवसाच्या नंतर एल ओ I generate होतो. तो एल ओ I आपल्याला ज्या बँकेकडून कर्ज घ्यायचं आहे त्या बँकेकडे तो एल ओ I द्यायचा आहे आणि एल ओ I दिल्याच्या नंतर त्या बँकेकडून आपल्याला कर्ज घ्यायचं आहे. आता मित्रांनो, यामध्ये असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की बँक लोन देत नाही. तर बँक लोन न देण्याचं कारण काय आहे की बऱ्याच जणांचं, बरेच शेतकरी काय करतात, क्रॉप लोन घेत असतात आणि हे क्रॉप लोन भरतच नाहीत, त्याच्या माफीची वाट बघत असतात. मग आपल्याकडं जर अगोदरचंच कर्ज असेल तर कोणतीच बँक आपल्याला कर्ज देणार नाही. आणि मित्र, आपलं कर्ज हे क्रॉप लोन असतंच किती, लाख रुपये, जास्तीत जास्त दोन लाख रुपये, तीन लाख रुपये, पण हे लोन आपल्याला पंधरा लाख रुपये मिळणार आहे. त्यामुळे ती बँक कर्ज देत नाही. मग आपल्याला काय करायचं, जर आपल्याकडे कर्जच नसेल आणि तरी जर बँक नाही म्हणाली तर तुम्ही बँकेला विचारू शकता की बाबा मला न देण्याचं कारण सांगा, तुम्ही लिहून द्या मला की मला कर्ज का देत नाहीत. आणि अशा वेळेस ज्यावेळेस आपल्याला तो मॅनेजर कर्ज लिहून देऊ शकणार नाही, कारण तस त्याला तसं देता येणार नाही, त्याला तुम्हाला कर्ज देणं भागच आहे. कारण अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळाचे अध्यक्ष जे नरेंद्र पाटील आहेत यांनी जिल्ह्या जिल्ह्यात मीटिंग केली आहे आणि त्या मीटिंगमध्ये सर्व जे बँकेचे अधिकारी आहेत, जिल्हाधिकारी आहेत यांना सोबत घेऊन मीटिंग केली आणि त्या मीटिंगमध्ये सांगितलेलं आहे की आपण जी काही कर्ज प्रकरणे आपल्याकडे येतील ती सर्व मंजूर करा. आता त्यामध्ये जर काही पहिलेच कर्जदार असतील तर त्यांना बँक देणार नाही कर्ज, पण जे नवीन आहेत अशा लोकांना कर्ज द्या असं नरेंद्र पाटील यांनी मीटिंग घेऊन सांगितलेलं आहे. त्यामुळे आपण बँकेत जाऊन नक्कीच चौकशी करायला पाहिजे मित्रांनो. कारण काय होतं, आपण ही फाईल करतो, बँकेत जातो आणि नाही म्हणले की पुन्हा सोडून देतो, असं नाही करायचं. एकदा फाईल हातात घेतली किंवा त्याचा पाठपुरावा करायचा, कारण कोणतंही काम पाठपुरावा केल्याशिवाय होत नाही. कारण गेलो तर आपण बँकेत फाईल घेऊन लगेच मॅनेजरनं मंजूर केला असंही होत नाही, कारण त्यासाठी आणखी काही प्रोसेस असते. बँक आपल्याला सहजासहजी तर लोन देणार नाही, कारण आपण भरू नाही भरू याची बँकेलाही गॅरंटी आली पाहिजे. त्यामुळे आपण मॅनेजरला तसं समजून सांगायचं की सर, मला हे लोन अशा अशा पद्धतीने मी तुम्हाला भरणा करणार आहे आणि मी असा असा व्यवसाय करणार आहे. अशा वेळेस त्या मॅनेजरचा सुद्धा आपल्यावर विश्वास निर्माण झाला पाहिजे आणि त्यावेळेस हे लोन मिळतं. पण बरेच बेरोजगार तरुण किंवा शेतकरी काय करतात की हा अर्ज भरतात, बँकेत देतात आणि ते मॅनेजर नाही म्हणले की पुन्हा सोडून देतात.
त्यामुळे ही प्रक्रिया पूर्ण होत नाही. आपल्याला त्याचा पाठपुरावाच करावा लागेल, त्यावेळेस आपल्याला हे कर्ज प्रकरण होईल आणि त्यापासून आपल्याला लाभ मिळेल. आणि आपण हे जर रेग्युलर भरत गेलात तर आपल्याला नंतर कोणत्याही महामंडळाची सुद्धा गरज पडणार नाही, ती बँकच बँकेच्या मनानं आपल्याला कर्ज देईल. त्यामुळे मित्रांनो, आपण या योजनेचा नक्कीच लाभ घ्यायला पाहिजे. पंधरा लाख रुपयापर्यंत मिळतं आणि पंधरा लाख रुपयामध्ये आपल्याला कोणताही चांगल्या प्रकारे व्यवसाय करता येतो. मग तो शहरात करता येईल, आपल्या ग्रामीण भागात करता येईल. आज बेरोजगारी खूप वाढलेली आहे. आपण यामधून आज प्रत्येक गावागावामध्ये सीड्सचे दुकान आपल्याला टाकता येऊ शकते, किराणा दुकान टाकता येऊ शकते, जनरल स्टोअर्स टाकता येऊ शकते, मशिनरी दुकान किंवा एखादा सेवा व्यवसाय असेल, कोणी मशिनरी म्हणजे मोटार रिवायडिंग करीत असेल त्यासाठी सुद्धा यामधून लोन मिळतं. म्हणजे प्रत्येक बेरोजगार मराठा तरुण यामधून लोन घेऊन हे काम करू शकतो. म्हणून मित्रांनो, बेरोजगार न राहता आपण या लोन योजनेचा नक्कीच फायदा घ्यावा. आणि योजनेबद्दल आणखी माहिती हवी असेल तर नक्कीच आपण कमेंट करून विचारू शकता किंवा ऑनलाईन प्रोसेस प्रोसेसबद्दल आपल्याला काही अडचण आली तरीही आपण कमेंट करून विचारू शकता. आपल्याला माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न केला जाईल. मित्रांनो, थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.